नमस्कार मित्रांनो, गुड मॉर्निंग, सुप्रभात. सकाळची वाजले बरोबर तीन वाजून तेवीस मिनटं. मला जायचं आहे पुण्यामध्ये पावणे चार वाजेपर्यंत उद्योगाला. आता सगळं साहित्य मी ठेवतो आहे गाडीमध्ये, पाच सहा पिशव्या, त्यामुळे मी आज काल रात्री गाडी आणली होती. तर ते इथं एकदम सामसूम आहे, गाडीसमोर आहे, ते आपल्याला साहित्य भरायचं आहे. तर तुम्ही पहा गाडीचा हा टाईमलॅप्स. सकाळी सकाळी सुप्रभात सगळ्यांना. आजच्या दिवशी आपल्याला वास्तुशांतीची पूजा आहे आणि आता सकाळी शांती आहे पत्रिकेतली, तर ती शांती आता पहाटे ब्रह्ममुहूर्तावर करण्याकरता आपण चाललेलो आहोत. बाकी चंद्र बघा. सुप्रभात सगळ्यांना. बाकी अजून एक मित्र येतोय. तर म्हणजे गाडीमध्ये साहित्य भरून झालं पूर्ण. आता आपल्याला जायचं उद्योगाला. मी वाट पाहतो मित्राशी, तो काय अजून आलाच नाही, त्याच्या घरापाशी जातो आता आणि त्याला घेऊन येतो. थोडंसं पुढं जाऊ, गाडी चालू केल्यावर गेलो, शास्त्र पूर्ण झालं, पण मागं जाऊ थोडंसं. बाकी हा बॅक कॅमेरा तुम्ही पण पहा माझ्याबरोबर. चलो तर भेटा आपण पुढं यजमानाच्या घरी आता. हा आता इथं आला, आता माझ्या घरीच लाव गाडी आता. नमस्ते.
रस्ता चुकलेत का काय
नाही नाही, ते घरी येणार होते. तुम्ही चाललाय ट्रिपला चाललाय का? त्यामुळे लवकर उठला एवढं. आमच्या जवळचे घराजवळचे काका ते चालले ट्रिपला.
ते नमः. सर्वेश्वर कार्येश त्रिभुवनेश्वराः देवार्जुन सिद्धिं ब्रह्मेशानंदार्दनाः. हा संकल्प आहे. संकल्प म्हणजे सम्यक कल्पना, आपल्या मनातील चांगले विचार, चांगल्या गोष्टी आपण देवासमोर व्यक्त करतो. पत्रिकेमध्ये रवी राहू हा एक प्रकारे ग्रहण योग येतो, म्हणजे राहू आणि हा रवी म्हणजे सूर्य आणि हा राहू म्हणजे दोघं एकत्र आले की तो ग्रहण योग झाला. तसंच पत्रिकेमध्ये रवी आणि राहू आणि गुरु एकत्र आहेत, म्हणजे हा राहू आणि हा गुरु दोन ग्रह एकत्र आले की एक प्रकारे तो ग्रहण योग तयार होतो. आता शुक्र जो आहे हा पत्रिकेतला जो शुक्र इथं मांडलाय आपण, शुक्र आणि राहू एकत्र आले की वैवाहिक समस्या उद्भवतात. गुरु आणि राहू एकत्र आले की अभ्यासातल्या म्हणजे प परी परीक्षेसंदर्भात, शिक्षणासंदर्भात ज्या समस्या आहेत त्या उद्भवतात गुरु राहू एकत्र आले की. तसं दोघं मित्रच आहेत, श सममित्र आहेत, मित्र पण नाही शत्रू पण नाही. पण हे ग्रहांचं असं गंमत आहे की चांगल्या ग्रहाबरोबर वाईट ग्रह जेव्हा येतो त्यावेळी ज्या चांगल्या गोष्टी आहेत, सकारात्मक गोष्टी घडत घडा घडण्याचे चान्सेस थोडे कमी होतात. म्हणून ह्या ग्रहांची आपण एकत्र पूजा करतोय. गुरु राहू, रवी राहू, शुक्र राहू असे ग्रहांच्या युती आहेत, त्यांची आपण या ठिकाणी शांत्या करतोय. तसंच पत्रिकेतला मंगळ हा नीच राशीचा आहे, म्हणजे कर्क राशीचा मंगळ हा नीच राशीचा असतो. मंगळ आणि केतू एकत्र आहेत, त्यामुळे त्यांची पण या ठिकाणी पूजा करतोय. हा संकल्प केला. संकल्प म्हणजे सम्यक कल्पना. आजचा वार कुठला, आजचं नक्षत्र कुठलं, हे सगळ्याचं उच्चारण करून आणि आपण आजचा संकल्प केला. आणि हा संकल्प म्हणजे थोडक्यात आपण जे काय करणार आहोत ते सगळं आपण देवाला सांगितलं. आता ह्याच्यानंतर करायचं गणपती पूजन. त्यांच्या हातावरून अक्षरा तांबडा सोडल्या, आता हातात अक्षर घ्या, परत गणपती पूजा करू.
झालं.
तत्र विष्णुपुराणच्या तेनायु प्रमाणेन पुण्याहं दीर्घमायुरस्तु भवन्तो ब्रुवन्तो तेनायु प्रमाणेन पुण्याहं दीर्घमायुरस्तु दीर्घा नागा नद्यो गिर्यस्त्रीणि विष्णुपुराणच तेनायु प्रमाणेन पुण्याहं दीर्घमायुरस्तु भवन्तो ब्रुवन्तो तेनायु प्रमाणेन पुण्याहं दीर्घमायुरस्तु.
प्रमाण प्रमाण तीन वेळा पुण्याहं दीर्घमायुरस्तु. आता हातावरून पाच वेळा पाणी सोडा.
आता हा जो कलश आहे ना तुमच्या डोक्याला लावला, त्यावेळी गुरुजींनी मंत्र म्हणला दीर्घा नागा नद्यो, नदी नाग आणि पर्वत, नागाला मारल्याशिवाय मरण नसतं. हिमालय पर्वत, मेरू पर्वत एका ठिकाणी लाखो हजारो वर्षांपासून असतात. तसं गंगा, सिंधू, सरस्वती ह्या तीन नद्या कायमस्वरूपी वाहतात. जसं त्यांना दीर्घायुष्य, तसं तुम्हाला दीर्घायुष्य मिळावं ह्याकरता तो कलश तीन वेळा गुरुजींनी डोक्याला लावला. तसंच आता हातावरून तामणामध्ये पाणी सोडायचं, गुरुजींची पूजा करतोय अशी मनामध्ये कल्पना करायची.
पाच वेळा पाणी सोडा.
पात्रमध्ये शिवाप संत संत शिवापः सोमनीयं गंधापान सोमंगल्यंता शांत्याख्ये कर्मणी मुख्य आचार्यं त्वां माझ्या हातात द्या, ऋणे ऋतोस्मी कर्म करिष्यामी.
पापसंतोष शिवापः
माझ्या डोक्यावर, त्या गुरुजींच्या डोक्यावर अक्षर लावायच्या. नमो सनंताय सहस्रमूर्ते सहस्रवादाय स्वरभावे सहस्रनामने सहस्रकोटी युगधारणे नमः.
पुरुषाय शाश्वते सहस्रकोटि युगधारिणे नमः.
सकल आराधने स्वरचितमस्तु अस्तु सकलाराधने स्वरचितम. आता ही सुपारी घेतली, पॉवर ऑफ पॅटर्न, नियुक्तीपत्र, ज्याला जेणेकरून तुमच्या गुरुजींनी तुम्हाला जसं शिकवलंय तसं तुम्ही आमचं काम विधिवत शास्त्रानुसार करून द्या. म्हणजे जसं की इंद्राचे गुरुजी बृहस्पती ऋषी आहेत, तसे तुम्ही आज आमचे गुरु आहात. तुमच्या गुरुजींनी शिकवलं तसं तुम्ही आमचं काम विधिवत करून द्या. मग आता या ठिकाणी आम्ही मुख्य देवतेंची स्थापना करणार, त्यांचं पूजन करणार आणि हे झाल्यानंतर मग आपल्याला हवन करायचं आहे. तर तुमच्याकडनं पहिलं जे केलं आपण ते संकल्प केला, ते तुम्हाला मागाशी सांगितलं मी. संकल्प म्हणजे सम्यक कल्पना. त्यानंतर मग गणपती पूजन केलं. गणपती हा विघ्नहर्ता आहे, कार्यात कामात विघ्न येऊ नये म्हणून गणपती पूजा पहिली केली आपण. त्यानंतर आपण कलश पूजन केलं. मांगल्य म्हणजे शुभत्व आपल्याकडे यावं ह्याकरता कलश पूजन केलं. डोक्याला कलश लावला, दीर्घायुष्य प्राप्त व्हावं. नंतर हातावरनं तांदळात पाणी सोडलं, देवाकडं मागण्या मागितल्या, शुभ गोष्टी आम्हाला प्राप्त होऊ द्या आजच्या दिवशी. नंतर आपण देवीची पूजा केली, त्याला मातृका पूजन म्हणतात. आपली कुलदेवता कुलस्वामी त्यांचं पूजन असतं. त्याचबरोबर देवीची सत्तावीस रूपं आहेत, तर त्या देवीचं तिथं पूजन केलं. मग नांदी श्राद्ध केलं. नांदी म्हणजे शुभ, श्राद्ध म्हणजे आठवण. शुभ कार्यक्रमाच्या वेळी आपण देवांचे, ब्राह्मणांचे, मोठ्या लोकांचे घेतो आशीर्वाद. तसं आपल्या पितरांची पूजा असते, पितृकर्म असतं. शुभ कार्यक्रमाच्या वेळी त्यांचा आशीर्वाद घ्यायचा म्हणून त्यांच्या नावाने आपण नारळ, गहू, तांदूळ, साखर, तूप ते सगळं आणले. ते हा तिथं गंध, अक्षता, तुळशीपत्र ठेवलं. म्हणजे ते आजच्या दिवशी ब्राह्मण भोजन म्हणून ते आपण दिलं पितरांच्या प्रीत्यर्थ. आता हे सर्व झाल्यानंतर ही सुपारी म्हणजे पाव नियुक्तीपत्र, म्हणजे आता हे सगळे जे आपण देवतेंची स्थापना करतो. आता हे जे ग्रहांचे मंत्र असतात पत्रिकेमुळे, पत्रिकेमध्ये हेच ग्रह एकमेकांचे मित्र तर एकमेकांचे शत्रू असतात. त्यामुळेच पत्रिकेमध्ये काही काही योग चांगले तयार होतात तर काही योग अशुभ तयार होतात. तर हे बारा ग्रह, बारा राशी, बारा स्थानं ह्या सर्व गोष्टी एकत्र आल्या की सगळ्या गोष्टी होतात. तर काही स्थानं चांगली आहेत पत्रिकेतले, काही स्थानं अशुभ असतात. तर ते ग्रहांचा दोष निघून जावा याकरता ग्रहांचं पूजन. पत्रिकेतला सूर्य आपली प्रतिकारशक्ती वाढवतो, पत्रिकेतला चंद्र आपल्याला मानसिक ताकद देतो, मंगळ अधिकार प्राप्त करून देतो, बुध आपली वाणी चांगली ठेवतो, गुरु ज्ञान देतो, शुक्र लाभ देतो, शनी महाराज अडचणी कमी करतात, राहू महाराज आपली फसवणूक होऊ देत नाहीत, केतू महाराज आपल्याला आरोग्य देतात. तर ह्या ग्रहांचे असे विशेष गुणधर्म असतात. त्या ग्रहांची कृपादृष्टी हवी म्हणून ग्रहांचं पूजन. आणि इथं पत्रिकेमध्ये आपल्या जे दोष म्हणजे पत्रिकेमध्ये नेमकं काय काय दोष आहेत, तर पत्रिकेतला शुक्र जो आहे तो खराब झालेला आहे, शुक्र बिघडला आहे, त्यामुळे शुक्राची पूजा. राहू शुक्र एकत्र आहेत, राहू रवी एकत्र आहेत, राहू गुरु एकत्र आहेत, त्या ग्रहांची पूजा. मंगळ पत्रिकेतला नीच राशीचा, त्यामुळे मंगळाची पूजा. मंगळ केतू एकत्र आले त्यामुळे ते मंग-, मंगळाची पूजा. मंगळ हा मंगळाबरोबर पापग्रह आला केतू, त्यामुळे मंगळाचा आणि असे चार पाच प्रकारचे शांती आहेत. हे शांती इथं आपण या कलशावर करणार. ते सगळे पूजन गुरुजींच्या हातून का करायचं असतं, तर मंत्र जे असतात ना ते व्यवस्थित म्हटले गेले पाहिजेत. मंत्रांना स्वर असतात, मंत्राधीनांच्या देवता, मंत्रांच्या अधीन देव असतात. मंत्र जर व्यवस्थित म्हटला गेला तर त्याची फ्रिक्वेन्सी तयार होते आणि तो मंत्र व्यवस्थित जर त्याचं प्रोनाऊन्सिएशन झालं तर तो त्या देवतेपर्यंत पोहोचतो. म्हणून गुरुजींच्या हातून आपण देवतेची स्थापना करतो. तर आता तो स्थापना झाली की आपण देवांना नैवेद्य हा दाखवतो फळांचा वगैरे, ते आपणच घेतो प्रसाद म्हणून. त्यामुळे अग्नी हा एक माध्यम आहे. अग्नीच्या माध्यमातून आपण त्यांचं आहुती त्यांना द्यायची. अग्नी हे इथून तिथपर्यंत पोहोचवतो. अग्नी हव्य वाहन असं त्याला म्हणतात. मग अग्नीचं पूजन, अग्नीची स्थापना, हवन आणि मग नंतर चांगल्या देवांची पूजा घरात करतो. मग अशुभ देवता पण असतात, भूत प्रेत पिशाच शाकिनी डाकिनी यक्ष आणि वेताल. त्यांना माहिती असतं की आपल्या घरात पूजा होणार आहे. तर त्यांच्या नावाने क्षेत्र भात आणि दही आणि दिवा हे लावून त्यांना आपण बाहेर नैवेद्य द्यायचा. म्हणजे आजच्या दिवशी आपल्याला सर्व देवतांना संतुष्ट करायचं आहे. मग हे शेवटी असं असं काही कार्यक्रम झाला की गाय द्यायची असते. तर गाय देणं अशक्य आहे, त्यामुळे गाईचं हे सगळं प्रतीक म्हणून हे हे आणलेलं आहे. मग गाईची पूजा करायची आणि गाय गुरुजींना दान द्यायची असते. हे सर्व साहित्य तुम्ही आज असताना गुरुजींना दान देत असतो. हे सगळं झालं की हा संकल्प आजचा आपला पूर्ण होतो. म्हणजे शांतिकर्म पूर्ण होतं. मग ते त्या अंगठ्या ज्या आहेत ना त्यांची पण इथं पूजा करणार. हातामध्ये तुम्हाला घालायला दिलेल्या अंगठ्या त्या आणल्यात मी, त्याची पण इथं पूजा करणार आणि मग त्याचं हवन वगैरे सगळं असणार. मग हे सगळं झालं की हा विषय इथला पूर्ण होतो. मग त्यानंतर मग शेवटी शंकराच्या मंदिरात जायचं असतं आज संध्याकाळी आंघोळ करून. आता हे झालं की ह्यातलं पाणी सगळं तुम्हाला काढून एका बादलीत देणार. मग आता कसं तसंही आता सकाळच आहे. मग हे झालं की लगेच आंघोळ करायची, गरम पाणी मिक्स करून, आणि मग शंकराच्या मंदिरात जाऊन नमस्कार करायचा. आजचा दिवस हा असा मग पूर्ण होतो. आणि मग त्यानंतर हे नाही, हे पाणी जे आहे ना, हे ह्याच्या आतलं पाणी, त्यातलं पाणी, ह्यातलं पाणी एका बादलीत काढून देणार आणि मग त्याने आंघोळ करायची.
ते पाणी म्हणजे शंकर व्हायचं ना? हं. हां हां, आंघोळ त्यांनी ह्या पाण्याने करायचं.
तुम्ही आंघोळ करून आले की शंकराच्या मंदिरात नमस्काराला जायचं.
बरोबर बरोबर.
म्हणजे हे सगळं होऊन जाईल. मग ह्यातला अंगारा काढायचा.
सगळं.
आजपासून सहा महिने तो अंगारा लावायचा. आणि काही ग्रहांचे जप आहेत ते तुम्हाला मी पाठवून देईल. हे काही काही ग्रहांचे जप आहेत ना, जे ग्रहपत्रिकेतले निस्तेज झालेत, ज्या पत्रिकेत ग्रहांची ताकद कमी झाली, बळ कमी झाले, त्या ग्रहांचा जप केला करायचा.
हं.
म्हणजे इथून पुढे सहा महिने एकशे ऐंशी दिवस, म्हणजे तो कसा विषय क्लिअर होऊन जाईल.
अच्छा.
मी तुम्हाला पाठवून देतो. आता तुम्ही दहा मिनिट उठू शकता, तुम्हाला विश्रांती आता एक दहा मिनिटं. यांतु देवगणास्तर्वे पूजा मादाय पार्थिवे इष्टकामसिद्ध्यर्थम पुनरागमनाय च.
एक दोन तीन चार
छोटीशी बादली द्या हे पाणी काढायला. म्हणजे हा असली म्हणजे हा इकडं हा
आवाहित देवतां विसर्जयामि.
कर्मणा भगवान परमेश्वर प्रियंताम.
या
ते हळूच आवरून घेते.
पातेल्यात दे काढून आता, नंतर मग त्या बादलीत घे. तो आंघोळीला जाईल तेव्हा तेच दे पातेलं.
अंगठ्या पाहिजे
त्या पिशवीमध्ये पहिल्या कप्प्यात येतो हा तो त्याच्यावरचा.
तर मित्रांनो सुप्रभात. समोर आहे हा शनिवारवाडा आणि सकाळी सकाळी आपलं काम झाले पूर्ण. आता वाजले पुढे पावणे सात आणि आपल्याला एक सात सव्वा सात वाजेपर्यंत पोहोचायचे हिंजवडीच्या तिकडं पुण्याला म्हणून पुण्यातनं पुण्याला इकडे चाललोय आम्ही. आता झाली पत्रिकेतली शांत, जी पत्रिकेत ग्रहांचे अशुभ योग होते त्या ग्रहांची शांत. तर काय माहिती तुम्हाला मी सांगितलीच, तुम्ही ऐकलीच माहिती आता कार्यक्रम होत असताना. तर आता आपण जाऊया सरळ सरळ शिवाजीनगरला. हा आहे आपला शनिवारवाडा, तुम्हाला मी दाखवतो कॅमेऱ्यात. सकाळी सकाळी पुणे खूप छान दिसतंय, निवांत सकाळचं वातावरण तुम्ही पाहताय. आता समोर जो चौक आहे ना मित्रांनो, हा आहे डेक्कन चौक. डेक्कन तिथे जवळ ऍक्च्युली म्हणजे शिवाजीनगर चौक आहे, पण इकडनं आपण ह्याला जाऊ शकतो इकडं. बघा त्यांना खाल्लं चाललंय आपण शिवाजीनगरला, म्हणजे वरती जो आहे तिकडनं आपण जातो ह्या साईडला जंगली महाराज रोडला. इकडं जंगली महाराज रोडकडनं सरळ सरळ आपण डेक्कनला जाऊ शकतो. तुम्हाला पत्ते बित्ते सांगत नाही मी, हे जुनं ऑफिस आहे संध्यानंदचं पेपरचं.
समोर पण दिलेले.
बघ आता पट्टीला दिलंच आहे ना बघ, आता इकडं उलट दिलं राव. मी सांगून दिलं बरोबर अपोजिट दिलं, इकडं पुणे विद्यापीठ दिलंय. नाही नाही तसं नाहीये, ते कसं आहे पुढे गेल्यानंतर तिकडे वळतात नाही, ह्याच्या वरती आहे बरं का.
मग आता काय करायचं आपल्याला, लेफ्टला का राईटला?
आपण सरळ जाऊ.
कुठे
पत्ता लावला मी इथं.
आकाशवाणीत जायचं ना?
नाही नाही असं नाही, सांगायचा उद्देश काय आहे ते त्यांना समजेलच आपल्या ह्या मित्रमंडळींना. मी लावलेला पत्ता केला का रे? हा हा इथून तुम्ही तिकडे वळा, हा त्यांचा उद्देश आहे, इकडे विद्यापीठला असं
लेफ्ट साईडला.
लावत आहे. मी काय करतो, तुला मॅप लावून ठेवतो तिथं, म्हणजे तुझं टेन्शन नाही, सांगायची गरज नाही.
हो.
तर मित्रांनो सुप्रभात. सकाळी सकाळी सगळ्यांना मी सुप्रभात केलं होतं ज्यावेळी उद्योगाला सुरुवात केली. तर आता आपण चाललेलो आहोत बाणेरच्या तिकडं. हा बाणेरचा रोड आहे. म्हणजे बघा हे मेट्रो पुण्यातनं त्या हायवेला कनेक्ट करतायत.
त्याचा उपयोग कितपत होईल मला नाही वाटत. आमच्या कात्रजपासून जर केली असते ना तिकडे हायवेला चिंचवडपर्यंत तर उपयोग झाला असता नक्की आमच्यासारख्या लोकांना. बाकी आता आपण सकाळी शांती केली, पत्रिका घेतली आणि शांती करून त्यानंतर आपण चाललेलो आहोत आता सरळ सरळ उद्योगाला बाहेरकडं. आणि आता ही शांती काय कशा संदर्भात केली तर त्याचं कारण पत्रिकेत ग्रहांचे दोष असतात. हेच पत्रिके नवग्रह जे आहेत ना ते पत्रिकेत एकमेकांचे मित्र असतात तर एकमेकांचे शत्रू असतात. शुभस्थानी असतात, अशुभस्थानी असतात. खरं पत्रिका जी आहे, कुंडली जी आहे, बारा स्थान, बारा राशी, बारा ग्रह, आपण म्हणतो नवग्रह, पण बारा ग्रह हर्षल, नेपच्यून, युरेनस, प्लुटो हे हे कसे सोडणार आपण? हे ग्रह पण त्यामध्ये घेतले जातात. त्या ग्रहांचा विचार केला जातो आणि पत्रिका पाहिली जाते. त्यावेळी मग असे काही ग्रहांचे दोष असतात ज्यामुळे विवाहास उशीर होणं, बिझनेसमध्ये प्रॉब्लेम येणं, अशा गोष्टी घडतात. किंवा विवाह होऊन तुटणं किंवा विवाह व्हायलाच उशीर, नकार येण्यासारखंच प्रत्येक वेळी अशा गोष्टी घडतात. त्यावेळी मग हे शांती करणं गरजेचं. ते करायला आम्ही गेलो सकाळी सकाळी ब्रह्ममुहूर्ताला पहाटे पहाटे. ते झालं काम पूर्ण. आता साडेसहा पावणे सात झालेत आणि आता आपण पोहोचूयात आपल्या उद्योगाच्या दुसऱ्या ठिकाणी. पुण्यातनं पुनावळीकडे चाललोय. आता बऱ्यापैकी आलो पुण्याच्या बाहेर आलो. आता मोठ्या गाडीचा हा फायदा होतो. बाकी बघूयात काय होतंय. नेहमीप्रमाणे आपला हा नारा. आता जाऊया तिकडं, त्या ठिकाणी उद्योगाशी मांडणी करूयात. बाकी मागचं आमची गाडी पूर्ण भरली गोडाऊन. हे गुरुजी आहेत, अवधूत गुरुजी, हे नेहमी असतात आपल्या बरोबर, त्याच गाडी चालवतात. मी शूट करतोय. बघता बघता आपण बोलता बोलता शिवाजीनगरपासून बालेवाडीला आलो. पण हा आहे बालेवाडीचा भाग. बाय.
तर मित्रांनो आता आपला उद्योग झाला पूर्ण. आता आपण होतो पुनावळे हिंजवडी, आता इथंच आहे म्हणजे तो म्हणजे अजून भूतकाळ नाही, वर्तमान काळात सध्या आपण इथंच आहोत. इथं कशा बिल्डिंग आहेत बघा, टॉवर कसं दिलेले आहे, मस्त सुंदर या ठिकाण आहे. आता मी बोलण्याची माझी जरा थोडीशी शुद्धी नाहीये, सकाळपासून आम्ही कामात ना झोपायला लागली. सकाळी आम्ही तीन वाजता उठलो होतो. तर आता इथं वास्तुशांतीची झाली पूजा. इथं गणपती आम्ही सुंदर अशी रांगोळी काढली, गणपतीची यजमानांना आवडली आणि फोटो वगैरे सुद्धा छान आले. बाकी आता वास्तुपूजन, आज vastu मुहूर्त असल्यामुळं सकाळी आम्ही केली ती शांती होती पत्रिकेतली, आणि त्यानंतर आता पुढे जायचं आहे मला ते वास्तुपूजाचे. तर यजमान आम्हाला म्हटले तर गुरुजी तुम्ही दहा वाजता यायच्या ऐवजी एक वाजता या, म्हणजे आम्हाला ते सोयीस्कर होईल आमच्या दृष्टीनं. तर बरोबर आता त्यांच्या म्हणण्यानुसार आम्हाला सात वाजताचं काम आमचं बारा वाजेपर्यंत आता चाललं. आणि असंही त्यांनी नसतं म्हटले तरी आम्ही एक वाजेपर्यंत बारा वाजेपर्यंत पोहोचायचं पोहोचणार होतोच. आणि त्यांच्या तोंडून आल्यामुळे तर आम्हाला आता विश्रांती करतो एक वेळ मिळतोय. बाकी तुझं काय म्हणणं आहे? का बोलायचं काय म्हणणं नाही?
काय म्हणणं नाही माझं.
आहे काहीतरी आला असेल, काय बोलतोय वेड्यासारखं असं.
नाही, असं काय.
<laughs> तर चलो त्या पूजेची तुम्ही मांडणी पहा आणि ही पूजा ती पूजा, आणि मग आपण घरी जाऊयात. हे आपलं असलं काम असतं, हे तुम्ही सवय ठेवा आता पाहायची. Thank you for visit. तर मित्रांनो आता या ठिकाणी आपली पहिली पूजा झाली पूर्ण, आणि आता पहिली पूजा म्हणजे शेवटची पूजा. आज तिसरं काम होतं हे वास्तुशांतीचं. तर वास्तुपूजन, वास्तु हवन सर्वच काही झालं. सत्यनारायणाची पूजा झाली, माझी जी आवडती पूजा विशेष ती झाली. आणि बाकी आता आपल्याला जायचंय घरी, घराकडं. भूक लागली होती पण काही खाल्लं नाही यजमानाकडं. आता घरी गेल्यानंतर जेवण करता येईल. बाकी बघूयात काय होते आपल्या व्हिडिओमध्ये. आता हम्म आता घरी जाऊन मग पिशव्या ठेवून ऑफिसमध्ये जायचंय, आवरावरी करायची बऱ्यापैकी. हे गाडी काय मी घरी नेणार नाही, मी ऑफिसलाच लावणार गाडी. छोट्या गाडीवर मग जाणार आमच्या घराकडं. सगळा विषय आहे. बाकी धन्यवाद हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल. हा व्हिडिओ मी आता एडिट करणार आहे, म्हणजे माझा वेळ कमी राहील, म्हणजे एडिट केला की टेन्शन नाही मला. बाकी बघूयात काय होते नेहमीप्रमाणे आपल्या व्हिडिओमध्ये. हे गल्ली गावातला रस्ता, सुस गावातला.